नमस्कार मंडळी, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Mi Kokani Nikhil या मराठी चॅनलमध्ये. मम्मी आणि मी आज दोघं चाललोय फिरायला.
दोघंच.
फिरायला म्हणजे आम्ही चाललो आज साड्यांच्या दुकानात. सो दुकानात जाऊन बघायच्या साड्या कुठल्या प्रकारच्या आहेत, कशा आहेत, काय. बरेच मार्केट फिरतो ना आपण.
हो, खूप.
सो अजून एक साड्यांचं दुकान आहे, सो तिथे जायचं आहे. कशा प्रकारच्या साड्या आहेत आणि काय क्वालिटी, कारण आता सध्या लगीन सराई वगैरे सगळ्या चालू आहेत, कार्यक्रम चालू आहेत, तर बस्ते ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या जरा आतापासूनच बघून ठेवूया ना.
हो मग.
हो, आज जायचं आहे, जरा साड्यांची प्राईस बघायची आहे, रेट बघायचे आहेत आणि साड्या कुठल्या कुठल्या क्वालिटीच्या आहेत त्या बघायच्या आहेत. सो तुम्हीसुद्धा माझ्यासोबत आमच्यासोबत साड्यांच्या दुकानात चला, या व्लॉगच्या मार्फत तुम्हालासुद्धा घेऊन जातो. जाऊया ना. आता नाश्ता वगैरे झाला आहे आमचं मस्त, आता इथून निघतोय आणि आम्ही दोघंच जातोय.
जाऊया.
प्रेरणा पप्पा गेले जॉबला, आईला घेऊन गेलो असतो पण जमणार नाही एवढा, आता लांबचा प्रवास आहे.
खूप लांबचा प्रवास.
आणि आई सध्या आता TV बघते. आईला पिक्चर लावून देतो आता चांगला, 2 तास पिक्चर बघत बसल. तर मंडळी आता आम्ही आलेलो आहोत साडीच्या शॉपच्या इकडे. मागे बघताय Ayodhya Textile Market च्या इकडे एका नवीन शॉपमध्ये आज जाऊन साड्या बघायच्या आहोत. जायचं ना? लय मोठा आहे असा बाहेर भव्य दिव्य असा शॉप दिसतोय. इकडे आहे खिडकाळेश्वर मंदिर या साईडला आणि आम्ही आता इकडनं आलो. हा पळस्पे रोड आहे, पळस्पे फाटा इकडे आणि या साईडला कल्याणला जायला आहे. इकडनं पळस्पे फाटा 2 मिनिटाच्या अंतरावरती आहे. जाऊया ना.
हो, जाऊया आपण.
तर साड्या बघायच्यात वेगवेगळ्या व्हरायटीच्या कशा प्रकारे आहेत त्या, आणि बघूया कुठल्या बजेटमध्ये साड्या मिळतील काय त्या. हा शोरूमला बाहेरून बघा कसं दिसायला लावलेल्या आहेत इकडे सगळ्या साड्या. आतमध्ये जाऊन बघूया पूर्ण.
सगळ्या चिकण्या चिकण्या पोरी येऊ मस्त.
चिकण्या चिकण्या पोरी,
<laughs>
हा चिकण्या चिकण्या पोरी तुम्हाला दिसतात इथं.
हम्म.
सगळ्या हाय करतायत आम्हाला, आमचं स्वागत कराय, पण त्या काय बोलत नाही. नाही तर लग्न केलं असता, बोलली असती ताई.
हो.
लय मोठा आहे,
मस्त.
भरपूरच लांबच्या लांब आहे.
राहून
कुठं जाऊया? हा
त्यांना विचारूया तुमच्याकडे काय कसं काय.
लांबच्या लांब आहे, केवढा आहे बघा. इकडून इथं एकच नाही, इकडं पण एवढा आहे, मोठा आहे.
काय?
दोन्ही साईडला मोठा आहे ना मम्मी? म्हणजे किती विचार कर, किती साडीचा डिपार्टमेंट असेल. कुठून सुरुवात करायचं?
कुठल्या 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 प्रकारच्या साड्या?
ह्या साईडला जे आहेत ना आपल्या आयरी बस्त्याच्या साड्या आहेत बघा इकडे.
बस्त्याच्या?
हां, बस्त्याच्या 35 पासून सुरुवात आहे इकडे या साईडला. आणि ह्या बाजूला बघ ना तर काटा पदरामध्ये नऊवार
मम्मी तुला कुठल्या बघायच्या?
नाही, आम्हाला दोन्ही बघायचे, बस्त्या देण्या घेण्यासाठी सुद्धा पण आणि अशा नवरीला
वगैरे या बाजूला आहेत. नवरीच्या आपण शालू वगैरे.
हां,
तो देण्यासाठी.
या इकडे
आता कसं आहे, लगीन सराई चालू झाले, त्यामुळे बस्त्याला किंवा हां आयराला
आता लग्न चालू होतील, त्यांना आयरासाठी देण्यासाठी.
बसा इथे बसा,
देण्यासाठी मेक मॅचिंग साड्या सगळ्याच.
बसून घ्या. तर त्या आपल्याकडे जी साडीची सुरुवात आहे ना तर 35 रुपयापासून आहे बघा. हे बघा, हे 35 रुपयाला साडी. यामध्ये ना तुम्हाला प्रत्येक साडीचा कपडा चेंज येणार
35 रुपयामध्ये
35 रुपयामध्ये. हे बघा, वर क्वालिटी फॅन्सी साडी,
कलर बघा, 35 रुपयामध्ये काय मिळतं.
कलर डिझाईन तुम्हाला याच्यामध्ये भरपूर बघायला भेटेल. हे बघा, हे 35 रुपयाला आहे फक्त.
35 रुपयाची ही साडी आहे बघा, फक्त 35 रुपये, म्हणजे 35 रुपयापासून सुरुवात होते.
हे बघा, 35 पासून सुरुवात आहे बाकी आपल्याकडे.
ओके.
बाकी 100, 150, 200
हां, म्हणजे घ्याल तशी, जसं जसा
घ्यायला तसे. आता हे विथ ब्लाऊज सोबत बघा 150 रुपयाला आहे विथ ब्लाऊज सोबत.
विथ ब्लाऊज. ओके.
हे मार्बल सिफॉन मटेरियल येणार, हे फक्त 150 रुपयाला.
हा, ही किती रुपयाला म्हटलात? 150 रुपये.
हे बघा, असा पदर येणार आणि ब्लाऊज पीस पण येणार सोबत.
ओके.
हा बघा, हा ब्लाऊज,
या साईडला ब्लाऊज पीस आहे.
हे ब्लाऊज पीस.
ओके.
याच्यामध्ये असे 4 ते 5 कलर येणार. हे बघा, हे कलर शेड.
अच्छा, हे आहे 150 रुपये.
हे 150 रुपयाला साडी, फक्त 150 रुपयाला.
150 रुपये. हां,
त्यापुढे हे बघा,
ही कोणती आहे? ही हळदीला वगैरे
हे हळदीला वगैरे घेतात ना एक कलर वगैरे, हे लायक्रामध्ये आहे ह्याच्या साड्या
हां, लायक्रामध्ये. ह्याच्यामध्ये एक कलर मिळू शकतात.
भेटणार तुम्हाला एक कलर.
ओके,
माझ्याकडे 150 पासून सुरुवात आहे एक कलरमध्ये.
150 पासून.
हे बघा, अशी डिझाईन येणार त्यामध्ये.
आता हिची काय रेंज आहे?
ही 200 रुपयाला फक्त.
200.
हे बघा, हे त्यामध्ये डिझाईन.
म्हणजे आता
ही साडी फक्त 200 रुपयाला येणार तुम्हाला,
हळद वगैरे आता चालू झाली ना, हे बरं एक मॅचिंग करायला.
एक मॅचिंगसाठी पूर्ण.
ओके, म्हणजे क्वांटिटी कमीत कमी, मॅक्झिमम क्वांटिटी.
असं काय नाही, तुम्ही एक पण साडी खरेदी करू शकता माझ्याकडे.
ओके,
ऑनलाईन ऑर्डर पण भेटणार तुम्हाला.
आणि जास्त क्वांटिटी असेल तर?
जास्त क्वांटिटी असेल तुम्हाला, समज कुठली दूर असेल, पार्सल पण होऊन जाईल.
ओके.
हे बघा, हा रिनल कपडा येणार, हे फक्त 200 रुपयाला, 200 रुपयाला साडी.
हां, 200 रुपयाला ही साडी आहे.
हे बघा, असा पदर येणार याचा कॉन्ट्रास्टमध्ये.
घरात वगैरे वेअर करायला मस्त आहे.
हा बघा, हा ब्लाऊज आणि हा पदर. हा बांधणीमध्ये ब्लाऊज येणार आणि हा पल्लू येणार.
ओके, हा ब्लाऊज आहे. हां,
हा बघा, वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्स.
ओके. हे कितीमधले आहेत?
हे फक्त 200 रुपयाला.
200मधल्या रेंजमधले आहेत. 200मध्ये रेंजमधल्या पण क्वालिटी बघा कशी आहेत ते.
त्यापुढे बघा, हे टर्की सिल्कमध्ये बघा,
Turkey silk.
Turkey silk, हे फक्त 220 रुपयाला.
Okay, ह्याच्यामध्ये पण ब्लाऊज विथ ब्लाऊज
याच्यामध्ये पण विथ ब्लाऊज भरलेला पदर येणार आणि ब्लाऊज येणार, 220 रुपयाला आहे फक्त.
200मध्ये, 220मध्ये, 220मध्ये बघा, 220ची रेंज आहे.
हे बघा, हे 220 रुपयाला.
हा ब्लाऊज.
ओके.
आणि हे बघा असे कलर डिझाईन तुम्हाला नवीन नवीन बघायला भेटणार माझ्याकडे.
म्हणजे कोणाला आहेर द्यायचं, कोणाला ओटी,
कुणाला आयरासाठी, कुणाला देण्यासाठी हे बेस्ट आहेत बघा.
हां, गिफ्ट वगैरे करायला ठीक आहे. हळदीला वगैरे मेक मॅचिंग साड्या असतात ना, त्याच्यासाठी एक चांगलं आहे.
आणि हे एक बघा रेकोझरीमध्ये, हा पण बेस्ट आहे, नवीन प्रकार आलेला आहे.
हा कोणता प्रकार?
हा रेकोझरीमध्ये.
रेको झरी, झरीची साडी.
हे बघा, हे फ्लॉवर प्रिंटमध्ये असे डिजिटल.
ओके. ह्याची काय रेंज आहे?
हे 300 रुपयाला दादा, फक्त 300 रुपयाला फक्त.
300. ओके.
जे मार्केटला 400-500 रुपये रेट आहे ना, आपल्याकडे फक्त 300 रुपयाला आहे.
हां हां. ह्याच्यामध्ये पण हा कलर आवडला आणि एक मॅचिंग हवं असेल तरी पण येऊ शकतो.
ते पण भेटेल तुम्हाला, एक कलर एक मॅचिंग. हे बघा,
म्हणजे वर्क बघा, असे डिझाईन त्याची.
हे बघा, हे डिझाईन त्यामध्ये. हे बघा, हे डिझाईन 8 कलर येणार वेगवेगळे.
वेगवेगळ्या कलरमध्ये भेटत आहेत तुम्हाला
हे बघा, त्यापुढे हा लिलनमध्ये बघा, लिलनमध्ये कॉटन बेसमध्ये येणारा,
त्याच्यामध्ये. Linen. Okay. Cotton base
cotton बेसमध्ये हा linen प्रकार आहे. हे बघा,
म्हणजे ब्लाऊज पण त्याच्यामध्येच आहे.
ब्लाऊजसोबत विथ ब्लाऊज. माझ्याकडे 150च्या पुढे कुठली पण साडी आहे त्यांना ब्लाऊज येणार.
हां.
हे बघा, त्यामध्ये कलर्स.
ओके, बरं आहे. 150.
मार्केटला 1000-1100 रुपये रेट आहे, हे आपल्याकडे फक्त 750 रुपयाला आहे.
ही कोणती? नारायण, नारायणपेठ.
हे नारायणपेठ. हे बघा,
कलर बघा लाईटवर कसा येतोय तो, एकदम उठाव.
त्यामध्ये 8 कलर येणार असे वेगवेगळे.
8 कलर, 2 3.
हे बघा,
हे बघा लाईटवर आहे ना, मस्त दिसतं बघा कलर. ह्याची काय रेंज म्हटलं?
हे 750 रुपये फक्त.
750. हे बरे आहे ना लग्नामध्ये वगैरे घालायला, कोणाचं फंक्शन असेल तर तेव्हा असे घालायला मस्त आहे ते.
हा बघा कॉटनमध्ये,
कॉटन.
कॉटनमध्ये येणारी साडी.
हा साडीचा प्रकार कोणता आहे?
कुठला?
हा हा.
हे कॉटनमध्ये दादा, रिच पल्लू आणि गोंडे येणार यांना.
ओके. समज आता ही व्हिडिओ बघतात आणि ही अशी आवडली ही व्हिडिओ, स्क्रीनशॉट मारून
स्क्रीनशॉट मारून माझ्याकडे घ्या, तुम्हाला सेम साडी भेटेल तुम्हाला.
सेम साडी मिळेल ना?
त्यामध्ये हा पिंक जरीमध्ये कॉटनमध्ये बघा, पिंक जरी याची.
पिंक झरी. ओके.
हे गोल्डनमध्ये येते आणि हा पिंक जरीमध्ये.
हे
हे बघा, यामध्ये पण तुम्हाला भरपूर डिझाईन भेटेल. हे बघा, हा एक प्रकार बघा इरकलमध्ये, प्लस मायनस.
बघा, सिम्पल डिझाईन आहेत पण छान आहेत.
कितीला येईल तरी?
इरकल का मार्केट रेट 850 आहे बघा, ही तुम्हाला फक्त 510 रुपयाला भेटेल,
इरकल 510ला.
510 रुपयाला. हे बघा, हा पल्लू येणार लायनिंगचा प्लस गोंडे, आणि साडी पूर्ण अशी भरलेली येणार.
डिझाईन पण सिम्पल वाटते पण छान वाटते.
आणि ब्लाऊज हेच आहे का?
ब्लाऊज साडीसारखा येणार हा ब्लाऊज. त्यानंतर हे ब्रॉकेट बघा, हे आयरासाठी द्यायला बेस्ट पॅटर्न आहे बघा.
हे ब्रॉकेटमध्ये, हे ब्रॉकेटमध्ये येणार साऊथ इंडियन.
ही कुठली? रॉकेट. ओके.
हे बघा,
पॅकिंगला पण बरी आहे ती एकदम
पॅकिंगला पण बरी आहे, 20 फोल्डमध्ये. हे बघा, हे फक्त 220 रुपयाला येणार तुम्हाला, 220 रुपयाला आहे बघा.
सिल्कीमध्ये आहे. 220. 220मध्ये बघा, मस्त साडी करते. आपण कलर छान.
हा एक प्रकार बघा मैसूर सिल्कमध्ये, मैसूर सिल्क.
मैसूर. ओके.
हे बघा मैसूर सिल्कमध्ये डबल बॉर्डर येणार, लाईनिंग येणार पूर्ण साडींना, सिल्कमध्ये येणार आहे कपडा, मैसूर सिल्क.
अच्छा,
ह्यामध्ये कलर ऑप्शन भरपूर आहेत बघा माझ्याकडे.
याच्यामध्ये मैसूरमध्ये
हे बघा मैसूरमध्ये, हे बघा
ही कितीमध्ये? 200मध्ये नाही,
नाही, ही तुम्हाला 650 रुपयाला पडेल.
650.
हे बघा
650मध्ये मैसूर सिल्क.
मैसूर सिल्क,
ह्याच्यामध्ये पण एक मॅचिंग एक कलर असे
एक मॅचिंग एक कलर एक सारखे तुम्हाला ऑर्डर हवे आहेत तर
नाही नाही, एक
ऑर्डर देऊन.
ऑर्डर करून पण भेटेल तुम्हाला.
ओके.
हां, आणि डिझाईन पण भरपूर आहे त्यामध्ये.
ओके.
एक सॅम्पल आहे तुम्हाला व्हिडिओला तर पूर्ण दाखवू शकणार नाही माझी व्हरायटी, एक 5-10 मिनिटामध्ये एक एक पीस दाखवले यामध्ये प्रकार.
हां हां हां, बरोबर.
हां, बाकी तुम्ही माझा आउटलेट बघता तर 20,000 स्क्वेअर फूटचा आउटलेट आहे माझा.
नाही, बघायला गेलं तर भरपूर मोठा दुकान आहे.
हां,
हां, नाही नाही, भरपूरच मोठा आहे. म्हणजे हा बघताय ना तुम्ही, हा एक एरिया, तिकडचा एक एरिया, बघायला गेलं तर भरपूरच मोठा आहे.
भरपूर. आणि त्या साईडला आपण जे बघणार आहोत ना नवरीचे शालू वगैरे 1000च्या पुढे रेंज स्टार्ट आहे.
ओके.
शालू, घागरा, ड्रेस मटेरियल वगैरे पूर्ण त्या बाजूला.
तर दोन डिपार्टमेंट आहे, ह्या डिपार्टमेंटला बस्ताच्या वगैरे.
ह्या डिपार्टमेंटला बसतात आहेत 35 ते 1000पर्यंत ह्या साईडला आहेत. नऊवार पण माझ्याकडे 300पासून सुरुवात आहे बघा,
ओके. ओके, 35 रुपयापासून ते 1000पर्यंत.
1000पर्यंत.
ओके. आता बघितला, नऊवारी बघूया.
नऊवार बघा आता,
एवढा दुकान आहे बघा नऊवारी.
हे बघा हे नऊवार, हे कॉटनमध्ये येणार ही नऊवार पूर्ण. हे 300 रुपयाला फक्त.
ओके, कॉटन 300 रुपयापासून नऊवार 12 ते 15.
हे बघा, हां, त्याच्यामध्ये 12 ते 15 कलर येतात. छापीलमध्ये बघणार तर माझ्याकडे 200पासून सुरुवात आहे बघा.
छापील नऊवारी.
छापील नऊवार हे बघा, हे 200 रुपयाला फक्त.
ओके. हे किती? 200 रुपये.
हे बघा, बाकी तुम्ही रेडीमेड वगैरे घेणार ते पण आहेत माझ्याकडे.
ओके.
नवरीसाठी जे सध्या फार ट्रेंडिंगला आहे रेडीमेड साडी.
अच्छा, हां, रेडीमेड. रेडीमेड नऊवारी साडी.
हां, रेडीमेड त्याच्यामध्ये ब्राह्मणीमध्ये तुम्हाला, पैठणीमध्ये, मस्तानीमध्ये.
हां हां.
हे बघा,
कुठल्या कुठल्या व्हरायटीमध्ये आहेत रेडीमेडमध्ये आपल्याकडे?
रेडीमेडमध्ये तुम्हाला प्रत्येक व्हरायटीमध्ये भेटेल, ब्राह्मणी, मस्तानी, पेशवाई, प्रत्येक व्हरायटी, राजलक्ष्मी.
ओके. ओके. ह्याचा आणि याचा ब्लाऊज.
ब्लाऊज जसे येणार ना सोबत, विथ ब्लाऊज सोबत येत नऊवार 10 वार येते पूर्ण.
ओके.
हे बघा हा ब्लाऊज.
हां.
रेडीमेड बघायला गेले आपल्याकडे फक्त 1500पासून सुरुवात आहेत.
अच्छा.
हां, हे बघा
ज्याला साडी नेसता येत नाही त्याने रेडीमेडमध्ये होऊन जाते.
त्यांना रेडीमेड नऊवार रेडीमेडमध्ये.
हे बघा, हा डिपार्टमेंट होता तो 35 रुपये ते 1000पर्यंत होता. म्हणजे लग्नाचा बस्ता आहे किंवा अजून रेडीमेडच्या नऊवारी आपण साड्या बघितल्या. अजून तिकडं पण जाय, तिकडे कुठलं आहे?
तिकडे नवरीसाठी 1000च्या पुढे साडी आहे आपल्याकडे.
अच्छा.
शालू, Banarasi, fancy designer, Calcutta work, Jaipur work.
म्हणजे
त्या साईडला ड्रेस मटेरियल पण त्या बाजूला आहेत आपल्याकडे.
अजून चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या साड्या, लेहंगा पण आहेत का?
हां, त्या बाजूला आहे. लेहंगा वगैरे पूर्ण आहे. लेहंगा माझ्याकडे 1000पासून सुरुवात आहे.
ओके. आणि पैठणी वगैरे?
पैठणी वगैरे पूर्ण ह्या साईडला आपण जेव्हा बघितलेत ना साड्या, 350पासून पण पैठणी चालू आहे बघा माझ्याकडे.
हां, या साईडला पैठणी. ओके, म्हणजे या साईडला पैठणी आहे.
आता हे बघा,
मी आता थोडक्यात दाखवतोय तुम्हाला.
हे बघा, हे पैठणीमध्ये हे 400 रुपयाला फक्त.
अच्छा, हे 400 रुपयाला.
हे 400 रुपयाला पैठणी बघा.
अच्छा.
हा बनारसी शालू बघा,
शालू.
हा शालूमध्ये बनारसी. हे बघा,
हा छान वाटतं ना मम्मी, लाईटीवर बघ कसं होतं.
हा टिश्यूमध्ये प्रकार बघा, हा 450 रुपयाला फक्त.
ओके.
हे बघा, हे 450 रुपयाला फक्त. त्यामध्ये अशा डिझाईन्स. हे कॉटनमध्ये बघा, 350 रुपये.
अच्छा, सांगा, बघायला गेलं तर बरंच भरपूरच आहे
बघायला माझ्याकडे पूर्ण व्हरायटी आहे बघा. बाकी हे बघा तुम्ही माझ्या बाजूला पाठीमागे बघताना तुम्ही साड्या पूर्ण आहेत.
ॲक्च्युली. हां, ॲक्च्युली व्हिजिट केलात ना की तुम्हाला बऱ्याच गोष्टी समजता येईल. म्हणजे वेगवेगळ्या साडीचे प्रकार आहेत ते तुम्हाला बघायला भेटतील. आता हा एक डिपार्टमेंट झाला आणि हा एक डिपार्टमेंटमध्ये आला, हा दुसरा एक डिपार्टमेंट आहे
हे 1000पासून सुरुवात आहेत बघा याची.
सिल्कमध्ये.
हे सिल्कमध्ये 1000पासून सुरुवात आहे यांची.
ओके.
त्यामध्ये डिझाईन वगैरे भरपूर आहेत माझ्याकडे. हे बघा, ही नथ साडी बघा, नथ.
ही कोणती? नथ साडी. हा ओके, हां हां, नथीचं याच्यात डिझाईन आहे.
नथीचा प्रकार आणि चंद्रकोर नथमध्ये पूर्ण डिझाईन आहेत माझ्याकडे. हे बघा,
ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर असतील.
याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर डिझाईन भरपूर भेटतात. हे बघा, हे माझ्या पाठीमागे पूर्ण त्या डिझाईन आहेत.
हां हां.
हे डोला सिल्कमध्ये, हे बघा,
डिझाईन सिम्पल आहे पण ती म्हणजे डोळ्यात ती नजरेत भिडते.
सिम्पल लुक आहे. हे बघा,
ओके.
त्यामध्ये हा कांजीवरम प्रकार बघा, कांजीवरम
कांजीवरम, हां, ग्रे कलर पण छान वाटतं.
grey colour, new English colour आहेत. हे बघा, ह्या साऊथ इंडियनमध्ये टिश्यूमध्ये प्रकार हा बघा.
टिशू.
हे टिश्यूमध्ये हे नवरीसाठी, करोलीसाठी, नवरीच्या आईसाठी भरपूर चालतात बघा हे.
ओके, हेवी वाटते पण ही साडी. बघ साडी हेवी वाट.
हे बघा,
हा बघ जरा हात.
हे 1800पासून सुरुवात आहे बघा माझ्याकडे. असा रेट पण नाही की काही पण सांगणार.
1800 पासून.
हे बघा, 2390 मार्केट प्राईस आहे आपल्याकडे, फक्त 1710 रुपयाला भेटणार. हे बघा, होलसेल रेटमध्ये आपलं मॅन्युफॅक्चरिंग आहे पूर्ण.
होलसेल रेट. ओके,
हा बघा, हे फक्त 1710 रुपयाला. त्यामध्ये design, colour, pattern, heavy blouse वर्कमध्ये पण भेटणार तुम्हाला याच्यामध्ये.
बरोबर.
हे पैठणी बघा, हे फक्त 1200 रुपयाला.
वा.
वर्कमध्ये डिझायनर पैठणी. हे फक्त 1200 रुपयाला येणार.
छान.
हे बघा.
लाईटीवर पण तो अगदी एकदम एकदम ब्राईट वाटतो पूर्ण.
हे सॉफ्ट सिल्कमध्ये सिरोस्की वर्क.
अच्छा, ह्याच्यावर वर्क केलेला आहे.
वर्क केलेलं आहे याच्यामध्ये.
हे किती ह्या पॅटर्न?
हे 1800 रुपयाला येणार तुम्हाला वर्कमध्ये,
ह्याची काय रेंज आहे?
1800.
1800 रुपये फक्त.
1800.
हे बघा.
ओके, 1800पर्यंत भेटतात.
बाकी पैठणी वगैरे बघणार तर पैठणीवरती पण वर्क आहे बघा माझ्याकडे.
ही कोणती पैठणी?
हे पैठणीमध्ये रुद्राक्ष बुट्टी पैठणी.
ओके, रुद्राक्ष.
याच्यामध्ये भरपूर डिझाईन येतात पैठणीमध्ये पण.
हां,
हे बघा, हे पैठणीचे प्रकार.
हे ह्यांची काय रेंज आहे?
हे पूर्ण बघा अलग अलग 2, 2.5, 3, 4.
ओके.
हां, हे कलांजली पैठणीमध्ये. सर्वांचे प्राईस कसे वेगवेगळे आहेत ना.
बरोबर.
हे कलांजली पैठणीमध्ये.
कलांजली.
हे बघा सेल्फमध्ये.
ही कितीला आहे?
ह्याच्यामध्ये सगळं ब्लाऊज पण ह्याच्यामध्ये.
याच्यामध्ये विथ ब्लाऊजसोबत. हे बघा, हा ब्लाऊज.
हा बघ. ओके, तर
हा ब्लाऊज येणार.
ह्या किती झाले?
हे ताई 2000च्या पुढे तिथे.
ओके.
हां,
सगळे क्वालिटी माल आहे.
हे मुनिया बॉर्डरमध्ये, हे मुनिया विथ मोर.
मुनिया.
हे बघा, हे मुनिया विथ मोर.
अशी घे.
असे पण छान वाटतं ना.
हा बघा फॅन्सी वर्कमध्ये.
हा कुठला साडीचा प्रकार?
हे साऊथ इंडियनमध्ये देतात
साऊथ
साऊथ
सॉफ्ट सिल्क.
इंडियनमध्ये.
इंडियन. त्या फंक्शनला वगैरे पण मस्त आहे.
फंक्शनला, पार्टीवेला, लग्नासाठी भरपूर आहेत बघा साड्या अशा. हे बघा,
छान आहे. हा, ही कोणती? ही कॉटन आहे, प्युअर कॉटन आहे की?
हे प्युअर कॉटनमध्ये येते.
Pure cotton.
एक पण धागा मिक्स येणार नाही, पूर्ण प्युअर कॉटन आहे.
हे किती वाला हे?
हे डोलामध्ये डिझाईन आहे याच्यामध्ये.
मस्त वाटते ना. जुनी स्टाईल वाटते पण छान वाटते.
ही फक्त 1750 रुपयाला येणार अशामध्ये.
जुन्यातली लोक जास्त घालायची असे.
हे बघा, हां प्युअर कॉटन.
Pure cotton.
त्यापुढे या तुम्हाला शालू वगैरे दाखवतो, शालूंचे डिझाईन.
शालू बघ.
येणारा साडी घ्यायची ना,
वरातीला काय काय जण वरातीला लेंगे वापरतात, काय जण शालू वापरतात.
बाकी आपण त्या साईडला बघितला
येणारा साडी घे.
यांना घ्यायचं.
शालू,
येणार मध्ये साडी घेऊन ये एक मम्मी.
हो काय?
शालू त्या साईडला आपण बघितला 750 वाला.
हा किती वाला आहे?
इथे तुम्हाला 2000 पासून सुरुवात भेटेल शालूची.
वाव Nikhil, मला मला तुझ्या लग्नात,
हे बघा,
तुझ्या माझ्या कोणा माझ्या लग्नात,
तुझ्या लग्नात मला असं चालू पाहिजे.
हे बघा,
माझ्या लग्नात असा शालू पाहिजे.
हा हा
इन्नर डिझाईन त्यामध्ये
ठीक आहे. म्हणजे मम्मीने मनावर घेतला नाही वाटतं माझ्या लग्नाचा, असं वाटतंय. चला, ह्याची काय रेंज आहे म्हणलं शालूची?
2000 पासून सुरुवात आहे यामध्ये.
आताच घेऊन ठेवू.
घेतेस? परत येऊया ना लग्नाचा बस्ता मांडायला.
हे बघा, हे शालू बघा.
द्याल ना आमच्या लग्नाचा बस्ता करून?
हा या ना 100%.
रेट कमी करून द्या ना, तर आहे तेच रेट लाव.
रेट कमीत कमी येत आहे आपल्या मार्केटमध्ये. हे बघा, हे बघा,
आम्हाला डिस्काउंट करून पाहिजे आज, स्पेशल डिस्काउंट.
हे शालूमध्ये हे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज,
हा मस्त वाटतंय. ॲक्च्युली
हे पूर्ण सिरोस्की डायमंड येणार याच्यामध्ये.
मोबाईलच्या डिस्प्लेमध्ये ना तुम्हाला ना असं वाटत नसेल, पण प्रॅक्टिकली इथे आलात ना की तुम्हाला आहे ना म्हणजे डोळा जो डिस्प्ले, मोबाईलचा डिस्प्ले आणि कलर आणि आपल्या स्पष्ट डोळ्यांनी बघितलेला कलर, त्याच्यामध्ये खूप फरक वाटतो.
पण हे कलर पण छान वाटताय असं.
खूप मस्त वाटतंय. जो वर्क केलाय ना याच्यावर, जे बारीक बारीक, हा डायमंड वर्क आहे.
हे पूर्ण डायमंड आहे, सिरोस्की वर्क याच्यावरती आणि कॉन्ट्रास्टमध्ये पूर्ण काम.
हां
बाकी माझ्या पाठीमागे बघता हे पूर्ण शालूचे प्रकार आहेत.
हां, ह्या
हे पूर्ण ते एक व्हिडिओमध्ये नाही येणार तुम्हाला.
बरोबर.
हे बघा, हे बनारसी शालू आहे, बनारसी कथन
या बना
ह्या शालूंची रेंज काय आहे?
नायलॉनमध्ये. हे शालू तुम्हाला 2000 पासून भेटणार शालू.
2000 पासून.
बाकी शालू माझ्याकडे 700 पासून सुरुवात आहेत. हे सिल्कमध्ये येणार आहे, हे प्युअर कथन सिल्क बघा.
हां, ओके.
हे बघा, हे शालूमध्ये डिझाईन येणार वेगवेगळे. हे बघा डिझाईन.
हा पण मस्त वाटतं ना बघ.
हा फोनमध्ये ना तुम्हाला थोडा कलर चेंज दिसणार, समोरासमोर बघा.
असं
ह्याचं काय रेंज ह्याचं?
तुला
हा बघ इथे आहे. नाही,
हा मार्केट प्राईस 8000 रुपये, तुम्हाला फक्त 6000 रुपयाला भेटणार.
6000.
मार्केटपेक्षा तुम्हाला माझ्याकडे ना 30 ते 40% कमीच रेट भेटणार बघा.
ओके.
हे बघा,
म्हणजे कमी द्यायच्या घ्यायच्या.
मस्त वाटतंय ते.
या किती आहे?
हे कॅटलॉग साडी आहेत ते.
या किती वाले?
हे बघा ना, 500 पासून सुरुवात आहे.
500 पासून.
हे बघा, हे कॅटलॉगमध्ये
ओके. आणि लेहंगेचा डिपार्टमेंट कुठे आहे?
लेहंग्याचे आणि या साईडला बाजूला लेहंग्याचं लेखन.
अच्छा, ह्या साईडला.
एकाच छताखाली तुम्हाला पूर्ण व्हरायटी बघायला भेटेल. लेहंगा, साडी, टावेल, टोपी, शर्ट पीस, पॅन्ट पीस पूर्ण एका छताखाली, पूर्ण पूर्ण.
अच्छा, टॉवेल टोपी पण आहे पूर्ण, म्हणजे जे देण्या घेण्याचं सामान असतं सगळं.
हे बघा, हे लेहंग्याचं सेक्शन आहे माझ्याकडे. हा नवरीचा लेहंगा बघणार ना वेल्वेटमध्ये, तर हे 2000 पासून सुरुवात आहे माझ्याकडे वेल्वेटची.
हा लेहंगा. ओके.
हे बघा,
वेल्वेट लेहंगा.
वेल्वेट लेहंगा.
हे वरातीला वगैरे आजकाल खूप फॅशन आले वरातीला लेहंगे घालायचे.
खूप खूप.
हा, तू मम्मीला नाही आवडत लेहंगा?
बाकी नेटमध्ये बघणार
हा, पण
मला पण नाही आवडत.
ना,
हे नाही, हेवी नाही आहे, सॉफ्ट.
लाईट वेट आहे एकदम, वेट नाही.
हेवी नाही.
हे बघा,
काय काय खूप हेवी म्हणजे हे असतात,
हे 1000 रुपयाला आहे बघा फक्त लेहंगा,
हेवी नाही.
काय काय खूप हेवी असतात ना भरपूर.
हे त्या
हे 1000 पर्यंत आहेत.
1000 रुपयाला.
मुलीचा होता तशा लेंग्याच्या
असा राजवाडी वर्कमध्ये बघा, यांना डबल दुपट्टा येणार, 2 दुपट्टे. हे बघा, हे पूर्ण हँडवर्कमध्ये येणार राजवाडीमध्ये.
वर्क बघा, म्हणजे बारीक बारीक वर्क केलेलं आहे मस्त त्याच्यामध्ये केलेलं आहे, छान केलेलं आहे.
वर्क बघा हे पूर्ण. हे बघा. आणि ह्या साईडला बघणार ना, माझं हे पूर्ण फॅन्सी कलेक्शन आहे.
Fancy party wear, party वेअरसाठी.
Party wear, catalogue piece पूर्ण ह्या साईडला आहे बघा.
ओके.
हे घरचोलामध्ये बघा, हा गुजराती मारवाडी टेस्ट पूर्ण आहे माझ्याकडे.
हा कुठला गुजराती वाटतो का?
हा बघा डिझाईन, म्हणजे कॉन्ट्रास्टमध्ये लेस येणार याची
हा कॉन्ट्रास्टमध्ये छान.
हा बघ,
आणि साडी येणार अशी पूर्ण.
प्रेरणाला कुठली घ्यायची होती साडी?
हे बघा,
तिने पाठवलं नाही मोबाईलला.
हां, आमच्याकडे साडीची डिझाईन आहे वेगळी. आमच्याकडे साडीचं आहे, त्या प्रकारची मिळेल का?
भेटेल ना आपल्याकडे, पूर्ण व्हरायटी भेटेल ना आपल्याकडे.
भेटेल का?
हे बघा,
हा बघ, हे बघ, सिम्पल डिझाईन वाटतात पण ते बघ नजरेत भिडतात पूर्ण. म्हणजे
हे सॉफ्ट सिल्क, सिम्पल सोबर सोबर. आणि जे काम बघता तुम्ही डायमंड, हे जरखंडचे डायमंड आहेत, पडणार वगैरे काहीच नाही आणि काळे पण नाही पडणार.
हां, एक एक साड्या बघायला गेलो ना की असं वाटतं ही घेऊ का ती घेऊ, ती घेऊ का ही घेऊ. सगळ्याच साड्या भारी आहेत, भारी वाटतात.
हे बघा, हे फॅन्सी प्रकारमध्ये साड्या बघा.
हे बघा,
ही आहे ना आपल्याकडे सेल्फमध्ये कांजीवरम.
ह्यांची काय रेंज आहे?
हे तुम्हाला 2000पासून बघायला भेटेल याच्यामध्ये.
ओके.
हे साडी बघा, म्हणजे इथे मार्केटला 3-4 हजार रुपये रेट आहेत ना, हे आपल्याकडे 2000पासून तर घेणार त्या रेटपर्यंत आहेत.
ओके.
3, 4, 5, 6.
हा ॲड्रेस, प्रॉपर ॲड्रेस कुठे आहे ते?
आपला प्रॉपर ॲड्रेस बघितला ना, आपल्या शॉपचं नाव आहे Ayodhya Textile Market, कल्याण शिरूर रोडला आहे, देसाई नाक्यावरती. आणि टेक शालो हॉटेल आहे ना त्याच्या समोरच, आणि बाजूला टाटा शोरूम खुलतेच, हे खिडकाळेश्वर मंदिरच्या बाजूला.
देसाई नाका. हां. आणि हा मंदिर खिडकाळेश्वर मंदिर.
हे बघा, हे फॅन्सी वर्कमध्ये,
फॅन्सी.
फॅन्सीमध्ये ही साडी बघा. पल्लूचं जे काम आहे ना पूर्ण हेवी नक्षीकृत. हे बघा, सिक्वेन्स जरखंड पूर्ण दिलेले.
बरोबर, मस्त झालं.
हे बघा, हे बघा, हे टिश्यूमध्ये पैठणी, फॅन्सी डिझायनर पैठणी. हे बघा,
ह्या सगळ्या दोनच्या पुढे आहेत ना.
ह्या पूर्ण 1000च्या पुढे येणार फॅन्सीमध्ये. हे बघा, हे फॅन्सी प्रकार, पार्टी वेअर पूर्ण.
या सगळ्या पार्टीवाल्या आहेत वाटतं, Party wear.
Readymade बघा ब्लाऊज, हे रेडीमेड ब्लाऊजमध्ये, Readymade blouse, sari पूर्ण प्लेन येणार नाही, वेल्वेट नाही कपडा, सिल्कमध्ये येणार.
Okay, readymade. हा वेल्वेट आहे का? सिल्कमध्ये.
हे बघा,
हे ह्या किती वाले?
कुठले हे 1800, 1500, 2000 वेगवेगळे रेट.
ओके,
हे बघा, हे पूर्ण फॅन्सी प्रकार आहे.
असं आहे, फॅन्सी प्रकार आहे.
बाकी माझ्याकडे टावेल, टोपी, kurti, shirt piece, pant piece पण भेटेल.
टॉवेल टोपी आहेत कुठे बघ.
या ना दाखव टावेल, टोपी, परत ड्रेस मटेरियल पण येते आपल्याकडे.
कुर्ती, ड्रेस मध्ये म्हणजे मुलींसाठी वगैरे.
हां, मुलींसाठी वगैरे 3 piece, 2 piece, coat shirt ते पण आहेत.
okay.
हे टिश्यूमध्ये बघा,
आपल्याकडे पब्लिक कुठून कुठून येतो तरी?
आपल्याकडे पूर्ण ऑल इंडियाची पब्लिक आहे बघा. हे जे आपल्या ना मेन कल्याण शिळफाट्यावरती जवळच आहे, त्यामुळे नवी मुंबई, वसई, विरार ह्या साईडला पण ट्रेन येतात ना दिव्याला.
हां. हां, बरोबर.
हां, त्यामुळे पूर्ण पब्लिक आपल्याकडे येते, वाशीची वगैरे पूर्ण.
मग इथे यायला ट्रेन कुठली जवळ आहे आपल्याला?
ट्रेनने आले तुम्ही दिव्याला या, आणि बाकी कल्याण स्टेशनवरनं तर जवळच आहे आपल्याला.
ओके.
कल्याण स्टेशन, डोंबिवली, दिवा.
हां, अच्छा, हा दिवा इकडं पलीकडेच आहे ना, काय हे नाही. बाय रोड ॲक्च्युली नवी मुंबईतून यायचं असेल तर बाय रोड जवळ आहे. वर्क बघा पूर्ण फॅन्सीमध्ये सगळे
हे बॉलिवूड कलेक्शन बघा,
बॉलिवूड.
हे पूर्ण डिजिटल प्रिंट येणार.
हां हां, चकमकाट वाटतंय पूर्ण.
फॅन्सी येणार पूर्ण कलेक्शन.
हे बघा
जबरदस्त जबरदस्त वाटतं. साड्या तर आहेतच, त्याचप्रमाणे ड्रेस मटेरियल पण आहे, जे ड्रेस पण मिळतं.
ड्रेस मटेरियल, नाईटी, हे बघा, हे गाऊनमध्ये नाईटी गाऊन. हे नाईटी गाऊन फक्त आपल्याकडे 200पासून सुरुवात आहे.
अच्छा, ह्या गाऊन 200 पासून 90 गाऊन चालू.
हे कोट सेटमध्ये बघा, party wear fancy coat set.
half Kurti आहे का?
हे कितीला?
हे कोट सेट येणार 2 पीस.
कोट सेट
हे किती वाले?
हे 800 रुपयाला. ह्याच्यामध्ये 500पासून सुरुवात आहे कोट सेटमध्ये आपल्याकडे.
500 पासून. हे हल्दीला वगैरे बघ ना वेअर करायला कसं आहे.
हे बघा,
मुलींसाठी. हे. आणि तो एक लावलाय का?
छान आहे.
हे तुम्हाला 3 पीस येणार आहे कॉटनमध्ये. हे बघा, हा कॉटनमध्ये 3 पीस आहे.
हा किती वाला आहे?
हे फक्त 610 रुपयाला.
610.
हे बघा, हे कुर्ती येणार, हा पैजामा आणि हा दुपट्टा.
610 छान. हे साईज काय याची?
साईज भेटून जाईल तुम्हाला याच्यामध्ये M, L, XL, double XL.
लय मोठं आहे. इकडे सगळं सॅम्पल लावलेलं आहे.
बाकी ड्रेस मटेरियल बघा, माझ्याकडे ड्रेस मटेरियल पण आहेत. ड्रेसमध्ये बघायला गेले ना तुम्ही तर माझ्याकडे 300पासून सुरुवात आहे बघा ड्रेस मटेरियलमध्ये 300पासून
300 पासून.
हे कितीला आहे?
सुरुवात आहे.
300 पासून सुरुवात.
नाही रे, हा जास्त.
हे बघा,
हा कितीला आहे?
कुठला? हे 750 रुपयाला.
अच्छा.
हे बघा, हे ड्रेस मटेरियल. हे बघा, माझ्याकडे ड्रेस मटेरियलचे पूर्ण डिझाईन ऑल. व्हाईटमध्ये बघणार तुम्ही, लाईट शेडमध्ये, पार्टीवेअरमध्ये, सिम्पल डेली यूजसाठी प्रत्येक प्रकारचे.
हां.
हा टिश्यूमध्ये बघा, हा पार्टीवेअर.
ओके.
हे बघा,
हां हां हां.
हे टिश्यूमध्ये पार्टीवेअर.
टॉवेल टोपी आहे, कोणाला मानपान द्यायचं असेल त्याच्यासाठी पण.
हे मानपणासाठी टावेल, टोपी, shirt piece, pant piece, shawl पूर्ण आहेत आपल्याकडे.
shawl पण आहेत का? ओके.
हे बघा,
हे कसं आहे? बंच भेटतो का पूर्ण?
हां सिंगल पीस पण भेटेल माझ्याकडे, बंच पण भेटेल.
सिंगल पीस कसं आहे आपल्याकडे?
हे बघा, हे फक्त 10 रुपयाला टोपी.
आणि बंच?
बंच प्रत्येक हे 10 रुपयाला एक आणि 100 रुपयाला बंच आहे 12 पीसचा.
ओके.
आणि बाकी माझ्याकडे हे बघा टावेल, छोटे नॅपकिन घेणार, टॅवेल घेणार. नॅपकिन बघणार तर 10 रुपयापासून सुरुवात आहे माझ्याकडे.
ओके.
हे खाली शर्ट पीस बघणार तर 120पासून सुरुवात आहे. हे बघा, विनरची.
हे शर्ट पीस 120 पासून शर्ट पीस चालू आहे.
आणि शर्ट पीस, पॅन्ट पीस बघणार तर हे बघा,
पॅन्ट पीस आहे.
145पासून सुरुवात आहे. बघा, माझ्याकडे रेट पण लिहिलेला आहे. हे मार्केट रेट 190 आणि माझा रेट 145 रुपये होलसेल रेट असणार आहे. हे बघा, हे 200 रुपयाला, मार्केट प्राईस 399 रुपये, फक्त 200 रुपयाला येणार बघा.
ओके. तर मंडळी, जाता आता आम्ही शॉपिंग केलेली आहे, व्हिडिओ पण झाली आणि खरेदी पण झाली. <laughs> मम्मीनी आणि प्रेरणाला पण घेतले साडी आणि मम्मीला पण घेतले, 2 साड्या घेतलेल्या आहेत.
ठरवणार नाही. नको.
दादानी चांगला डिस्काउंट दिलेला आहे आम्हाला.
ही प्रेरणासाठी घेतली, सुंदर साडी आहे, तिला आवडला असेल.
हां, प्रेरणासाठी. प्रेरणाने जी व्हॉट्सअपला फोटो पाठवला सेम टू सेम आहे ना तशी आहे.
हो.
आणि ही मम्मीसाठी घेतली. आता ही कधी नेसणार? हळदीला कोणाच्या की माझ्या हळदीला?
तुझ्या.
माझ्या हळदीला टाईम आहे. म्हणजे बघा आत्तापासून तयारी करून ठेवते ती साड्यांची. बघा तिथं हा कलेक्शन खूप मोठा आहे, म्हणजे एक लांबच्या लांब असं दुकान आहे, शॉप आहे, दोन ठिकाणी आहे, तो खूप मोठा आहे. आणि बघायला गेलो ना ते शालू होत्या ना, शालू तर बघाल ना तुम्ही, खूप भारी भारी आहेत. म्हणजे एक काढले ना की अजून अजून बघू शकतात, अजून बघू शकतात. वेगवेगळ्या नक्षी आहेत, वेगवेगळ्या डिझाईन आहेत, त्या नऊवारी साड्या आहेत, पैठणी आहेत, कांजीवरम आहेत, वेगवेगळ्या आहेत. सो आम्ही सुद्धा आमची सुद्धा खरेदी.
आणि ड्रेस मटेरियल पण खूप छान आहे तिथे कलेक्शन.
हां, व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली अजून कळवा. तुम्हाला इथे यायचं असेल तर हा जो आहे शील रोड आहे, शील कुठला दादा?
कल्याणशी रोड आहे, डोंबिवली, शालू हॉटेलच्या पुढे,
कल्याण शील रोड, शालू हॉटेलच्या पुढे. आणि इथे हा मंदिर आहे कुठला?
खिडकाळेश्वर मंदिर.
खिडकाळेश्वर मंदिराच्या बाजूला आहे. तुम्ही लोकेशनला टाकलात ना Ayodhya Textile Market तरीसुद्धा येईल. हा बघा इकडे हा व्हिजिटिंग कार्ड आहे, तो तुम्हाला देतोय. तर तुम्हाला सुद्धा बस्ता की तुमच्या लग्नात कोणाला आहेर ह्या सगळ्या गोष्टी द्यायच्या असेल तर नक्कीच इथे या, व्हिजिट करा. खूप चांगले चांगले कलेक्शन आहेत, ते तुम्हाला बघायला मिळतील. आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. आमची शॉपिंग झालेली आहे. भेटूया पुन्हा एकदा असंच कुठल्या तर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आम्ही बघा पुढच्या व्हिडिओमध्ये.